नमस्कार. जर तुम्हाला वारंवार सापाचे स्वप्न पडत असतील तर त्याचे अनेक अर्थ असू शकतात. वारंवार साप स्वप्नात येणे हे वैशिष्ट्य गोष्टीचा संकेतही असू शकते. स्वप्नशास्त्राला देखील मोठे महत्त्व आहे. सामान्यपणे दिवसभरात तुमच्या अवतीभोवती ज्या घटना किंवा गोष्टी घडतात किंवा तुमच्या मनामध्ये जे विचार सुरू असतात त्याच गोष्टी तुम्हाला स्वप्नात दिसतात. मात्र असे काही स्वप्न असतात की जे स्वप्न तुमच्या आयुष्यात पुढे ज्या घटना घडणार आहेत त्याचे संकेतही देत असतात. हे संकेत शुभ किंवा अशुभ असे कोणतेही असू शकतात. अशा स्वप्नामुळे माणूस सावध होतो, त्याला आपल्या आयुष्यात पुढे घडणाऱ्या घटनांचा अंदाज येतो. असेही स्वप्नशास्त्रात करण्यात आलेलं आहे की अनेकांना स्वप्नात साप दिसतात. जर तुम्हाला एकदा किंवा दोनदा साप दिसले तर ती एक सामान्य घटना असू शकते. मात्र तुम्हाला जर वारंवार सापाचे स्वप्न पडत असतील तर त्यामागील काहीतरी वैशिष्ट्य संकेत असू शकतात. चला तर मग जाणून घेऊया स्वप्नात साप दिसण्याचा नेमका अर्थ काय आहे याबाबत. साप स्वप्नात दिसणे याचे वेगवेगळे अर्थ होतात. असे काही सापाची स्वप्नही शुभ असतात, जर काही स्वप्नही अशुभ संकेतही देतात. जर महादेवाच्या पिंडीसोबत तुमच्या स्वप्नात साप आला तर एक अत्यंत शुभ स्वप्न मानले जाते. फणा काढलेला साप तुमच्या स्वप्नात आला तर ते देखील शुभ स्वप्न मानलं जातं. तुम्हाला जर असं स्वप्नात स्वप्न पडली तर याचा अर्थ तुम्हाला तुमचा वाडवडिलांची संपत्तीही मिळणार आहे याचा असा त्याचा अर्थही होतो. जर तुमच्या स्वप्नात काळा किंवा पांढऱ्या कलरचा साप आला तर ते देखील एक शुभ स्वप्न आहे. लवकरच तुमच्या आयुष्यात धन आणि समृद्धी येणार आहे असा त्याचा अर्थ होतो. हिरवा साप जर तुमच्या स्वप्नात आला तर तुम्हाला कोणीतरी काहीतरी आनंद वार्ता सांगणार आहे असा याचा अर्थ होतो. जर तुम्हाला स्वप्नात पिवळ्या रंगाचा साप दिसला तर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये लवकरच प्रगतीचे योग आहेत असा त्याचा अर्थ होतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.